तर सतराव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? नोव्हेंबरचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. संभाव्य तारीख सुद्धा जाहीर झाल्याची माहिती समोर येत आहे आणि तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो फक्त पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर हे पैसे तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर याच महिन्यात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर त्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? तर होय, तुम्ही केवायसी करा अथवा नका करू, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी पात्र आहात. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता मिळाला असेल तरच, आणि जर तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे.